नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Cook with poojaमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तुम्हाला दिसतच असेल की आज आपण काय बनवतोय. आज आपण इथे बनवतोय स्वी स्वीट मार्टमध्ये मिळणारी किंवा स्वीटच्या कोणत्याही दुकानात मिळणारी ड्राय कचोरी, जी की सात ते आठ दिवस नक्की टिकते. सात ते आठ दिवस काय पंधरा दिवस म्हटलं तरी चालेल, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी आपण वापरत नाही सारणमध्ये. तर ही सगळे जे मी तुम्हाला दाखवतीये ते सगळे इन्ग्रेडियंट्स आपण रेडी करून घेतलेले आहेत. जसं की धनिया आहे, जिरे, तीळ, थोडेसे मसाले, फरसाणचे चार पाच प्रकार म्हणजे पापडी आहे, शेव आहे, बारीक शेव आहे. आता आपण काय करूया, कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तीळ, जिरे आणि धने हे छान क मीडियम फ्लेमवरती तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. एकदम मीडियम फ्लेमवरती भाजायचे. फुल गॅसवर भाजाल तर त्याचा कलर तर लाल होईल, पण ते व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. तर याला मस्त भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद केला, पण इथे काय होतं, कढई गरम असते त्यामुळे खाली लागण्याची शक्यता किंवा खालच्या साईडने जळण्याची शक्यता असते. तर याला कंटिन्युअसली दोन मिनिटभर हलवत राहायचं आहे. आणि हे छान भाजून झालं की आपण याला मिक्सरला फिरवणार आहोत. आता हे पाहू शकता तुम्ही, मस्त गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे याला. आता इथे थंड पण झालेला आहे. आपण हे मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करूया. आता फक्त आपल्याला एवढंच फिरवायचं नाही, यासोबत थोडेसे मसाले पण आपण टाकणार आहोत. जसं की लाल तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची आहे, जी की चवीला तिखट नसते पण लाल असते. मीठ घातलं यामध्ये, थोडीशी हळद घालायची कलर येण्यासाठी. तुम्ही यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला पण वापरू शकता, ऑप्शनल आहे. आता हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पूड करून घ्यायची याची आपल्याला. पाहू शकता मस्त पावडर तयार झालेली आहे याची. याला मोकळं करून घ्यायचं आणि हाताने थोडंसं हाताने पण सुट्टी पावडर करून घेतली तरी चालेल, किंवा पुढे आपण ज्या सारणामध्ये ते कालवणार आहोत ते तेव्हा केलं तरी चालेल. आता सारण बनवण्यासाठी भाजलेले दोन ती दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे, बारीक शेव, जाड शेव आणि पापडी अशा प्रकारची ही यामध्ये घालून घ्यायची. ही बारीक शेव आहे, ही पण यामध्ये घालून घेतली आणि आता याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. मी यामध्ये मुगडाळ पण घातलेली आहे, जी नमकीनमध्ये मुगडाळ मिळते दुकानात ती यामध्ये घालायची. अगदी बारीक करायचं नाही आहे, पीठ करायचं नाही आपल्याला याचं, एकदम थोडंसं आबडधोबड वाटण तयार करायचं. तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने वाटण तयार केलेलं आहे आपण. तर आता हे हा जो मसाला तयार केलेला आहे आपण यामध्ये घालून घ्यायचा.
आणि हे सगळं मसाले घालून घेतले की आपण याला मिक्स करणार आहोत. पण त्याआधी त्याआधी आपल्याला यामध्ये बारीक शेव वरून पण घालायची आहे. आणि याला आता छान मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे टाकायचं नाही आहे, कारण आपण मसाल्यांमध्ये मीठ घातलेलं आहे दळताना आणि फरसाणला, पापडीला वगैरे सगळ्या गोष्टींना मीठ असतं, त्यामुळे मीठ बिलकुल घालायचं नाही वरून. मसाल्याला पण मीठ टाकताना थोडासा विचार करूनच टाकायचा, नाहीतर खारट झालं तर आपण याचं मीठ काढू शकणार नाही. आणि हाताने याला छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक च-, एक ते दीड चमचा चिंचेचं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि दोन चमचे यामध्ये तूप घालायचं आहे. याने काय होतं, सारण, सारणाला छान, अ, मिक्स करता येतं, मोकळं मोकळं होत नाही आहे सारण. याचे आपल्याला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हे भरायला सोपं जाईल. आता हे रेडी, हे रेडी झालेलं आहे. दहा मिनिटं याला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण आपलं वरचं जे, अ, कवर आहे त्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी दोन वाट्या मैदा घेतला, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं ओवा घालायचा हातावर क्रश करून, आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पण त्याआधी आपल्याला यामध्ये, अ, मोठे दोन चमचे किंवा, अ, एक मी पळी घेतलेली आहे, पाहू शकता तेवढी एक पळी भरून टाकलेला आहे. याने काय होतं, वरचं सारण जे आहे ते खुसखुशीत होतं, मऊ पडत नाही. तूप नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता, पण थंडच वापरायचं आहे. आणि हे अगोदर तूप आहे ना पूर्ण मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आणि हे छान चोळून झालं की आपण आता थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत आणि मग हे मिक्स करून याचा एक डो बनवून घेणार आहोत. पण मी अशा पद्धतीने खूप छान असं याला मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून अशा, अ, टाईटली आपण जेव्हा त्याला धरतो तेव्हा हे, अ, बॉल तयार झाला पाहिजे त्याचा. तर आता याला थोडं थोडं पाणी करून हे मिक्स करून मस्त डो तयार करून घ्यायचा. डो आपला इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. याला डोला किमान पाच ते सात मिनिटभर याला रेस्ट द्यायचा आहे, जास्त वेळ नाही पण किमान पाच ते सात मिनिट. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. याला पुन्हा एकदा छान हात मारून घ्यायचा, म्हणजे छान मळून घ्यायचं. त्यानंतर याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला लाटायला किंवा तुम्ही हाताने आपण पुरणपोळीला जसं पुरण भरतो त्या पद्धतीने पण हे भरू शकता. पण मी लाटून भरणार आहे, जेणेकरून आपल्याला सोपं जातं. आता याचे पण आपल्याला त्याच, अ, त्याच आकारात बॉल बनवून घ्यायचे, थोडेसे त्यापेक्षा छोटे बॉल्स बनवायचे आपल्याला. आणि पाहू शकता आपण यामध्ये तूप घातलेलं आहे, चिंचेचं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे लगेच याचे बॉल्स बनवून तयार होत आहे. तर अशा पद्धतीने सगळे बॉल्स इथे तयार करून घ्यायचे.
आता हे बॉल्स तयार झाले की आपण लगेच हे भरायला घेऊयात. दोन्ही पण दोन्हीचे पण बॉल्स तयार झालेले आहेत. तरी अशा पद्धतीने भरायचे की जेणेकरून फुटणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने हे भरून नंतर तळायचे, मीडियम फ्लेमवर तळायचे आणि या पद्धतीने ब्राऊन होऊ द्यायचे. एकदम कमी फ्लेमवर तळायचे. स्टार्टिंगला तेल छान तापवून घ्यायचं आणि आता हे मस्त तळ तळून तयार आहे, त्याला आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या कचोऱ्या पण तळून घ्यायच्या आणि आपल्या मस्त अशा खस्ता कचोरी जी म्हणतात ती इथे तयार झालेली आहे आपली. तुम्ही बाहेरून कधीतरी खाल्ली असेल किंवा नसेल खाल्ली तर नक्की टेस्ट करा, किंवा बाहेरची खायची नसेल तर अशी घरी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकदम खस्ता कचोरी बनते. वरचं कवर तर एवढं कुरकुरीत बनतं तूप टाकल्यामुळे, हे पाहू शकता तुम्ही. आतलं सारण पण छान झालं आहे आणि वरचं कवर पण एकदम खुसखुशीत झालेलं आहे. तर मस्त अशी आपली खुसखुशीत कचोरी इथे तयार झालेली आहे. अगदी अर्ध्या पाऊण तासात बनवून तयार होते आणि पावशेर जर बाहेर घ्यायला गेलं तर फक्त पाच ते सहा कचोऱ्या ऐंशी नव्वद रुपयात येतात. त्याच सामानामध्ये आपण घरी खूप साऱ्या कचोऱ्या बनवू शकतो आणि ट्रॅव्हलिंगसाठी पण या कचोऱ्या बेस्ट आहेत. आठ ते दहा दिवस सहज टिकतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.